शेतकरी कामगार पक्षाला उरण मतदारसंघात मोठा दणका बसला आहे. शेका पक्षाचे माजी आमदार विवेक पाटील यांचे खंदे समर्थक युवा नेते निलेश म्हात्रे आणि उरण पंचायत समितीच्या माजी सभापती समिधा म्हात्रे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला असून त्यांचे भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी पक्षात स्वागत केले. देशासह संपूर्ण राज्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे वेगवान पद्धतीने सुरू आहेत. त्यामुळे आपल्या भागाचा विकास अधिक व्हावा तसेच नागरिकांचा चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून शेका पक्षाचे युवा नेते निलेश म्हात्रे, उरण पंचायत समितीच्या माजी सभापती समिधा म्हात्रे, आवरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भार्गव गावंड, प्रगती म्हात्रे, माजी उपसरपंच मनोज गावंड, ग्रामपंचायत सदस्य अविनाश गावंड, सविता गावंड, चंद्रकांत थळी, युवा नेते रोहन गावंड, अनंत गावंड, अनंत कडू, नामदेव म्हात्रे, प्रदीप म्हात्रे, सोमनाथ म्हात्रे, दीनानाथ गावंड, आर्यन भोईर, बाळू गावंड, राजेंद्र म्हात्रे, माजी शाखा प्रमुख पद्माकर गावंड यांनी भाजपच्या विकासाचे कमळ हाती घेतले आहे. हा पक्ष प्रवेश सोहळा शहरातील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात भाजप उत्तर रायगड जिल्ह्याच्या बैठकीवेळी झाला. या पक्षप्रवेशावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार सुरेश लाड, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, चारुशिला घरत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.